मी आहे राधिका आणि Radhika's Kitchenमध्ये मी आज एकदम झटपट रेसिपी अशी घेऊन आले आहे. ते म्हणजे एकदम टेस्टी काजू पनीर आणि मटर. आज आपण एक वेगळीच डिश पाहणार आहे. तर नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेच समजेल. तर पहा इथे साहित्य आपण काय काय घेतलं आहे. तर इथे मी काजू अगोदरच तळून घेतले आहेत, ग्रीन पीस तोही मी तळून घेतला आहे तेलामध्ये आणि तिथे पनीरचे तुकडे आहेत. तर त्याच्यावरती मीठ, हळद आणि लाल तिखट पावडर टाकून मी थोडेसे पॅनवरती भाजून घेतले आहेत. जिरे घेतले आहे, गरजेनुसार मीठ, अर्धा चम्मच हळद, तिथे मी गरम मसाला घेतला आहे Radhika's Kitchenचा आणि काश्मीरी लाल तिखट पावडर ऑप्शनल आहे आणि तिथे लाल तिखट पावडर. इथे मी मसाला घेतला आहे, हा डिस्क्रिप्शनमध्ये मी सांगणारच आहे. हे पूर्ण वाटण आणि ते खडे मसाले मी थोडेच घेतले आहेत. चला तर मग लगेचच आपण कृतीला सुरुवात करूया. तर गरजेनुसार तेल टाकून घेतलं आहे कढईमध्ये आणि तेल तापलं आहे. तर त्यामध्ये जिरे आणि खडे मसाले, इथे गॅसची फ्लेम लो आहे. आता जे आपण वाटण केलं होतं ते घालून घ्यायचं आहे. इथे हे वाटणही मी अगोदर भाजून घेतलं आहे, थोडंसं पाणी वगैरे टाकून शिजवून डिस्क्रिप्शनमध्ये सांगतेच आणि पूर्ण मिक्स करून घेऊया आता. तर पहा इथे तीन ते चार मिनटं छान असा हा मसाला मी भाजून घेतला आहे आणि पहा तेलही सुटलं आहे मसाल्याला. आता इथे मी दही घालून घेणार आहे आणि दही थोडं मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे, जास्त आंबट दही नसावं. आता गॅसची फ्लेम इथे एकदम लो आहे, तर यामध्येच हळद, काश्मीरी लाल तिखट पावडर, लाल तिखट पावडर, धनेपूड, सगळं आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. आता इथे गरम पाणी थोडं घालून घेऊया, जेवढी खरे हवे. आता हे छान असं मिक्स करून घेऊया.
आता इथे मला जेवढी ग्रेव्ही हवी होती तेवढं मी पाणी ॲड केलं आहे. आता यामध्ये आपण घेऊया घालून तळलेलं ग्रीन पीस, पनीर आणि काजू. आता इथे आपल्याला हे दहा ते पंधरा मिनिटासाठी एकदम लो फ्लेमवरती छान असं शिजवून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं सगळे मसाले लागण्यासाठी. आणि गरजेनुसार मीठ मिक्स करायचं आणि दहा ते पंधरा मिनिटासाठी असंच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर पहा दहा मिनिटांनी खूप छान असं झालं आहे. आता इथे गॅसची फ्लेम बंद केली आणि ह्याच्यावरती आपण कोथिंबीर घालून घेऊया. आणि पहा खाण्यासाठी तयार आहे आपलं काजू पनीर आणि मटर. एक वेगळीच डिश आहे, एकदा नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका.